नमस्कार मंडळी, तर ही आहे आमच्या शेतातली तांदूळची भाजी, ती पण फ्रेश फ्रेश. मला तांदूळची भाजी खूप आवडते. मलाच काय सगळ्यांनाच खरंच खूप आवडत असेल, म्हणजे लहान लेकरांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत सर्वांनाच. आणि मी त्यासाठी घेतलेला आहे हा एवढा आमचा गावरान लसूण. लसूण काय आमचा घरचंच आहे, त्यामुळं कंजूसपणा करायचा नाही, वाटेल तेवढा आपण भाजीला घालू शकतो, कुठं आपल्याला विकत आणायचं आहे. आणि या आहे मिरच्या. तर ही भाजी आपण धुवून घेऊ व्यवस्थित स्वच्छ. आणि ही भाजी ना शक्यतो ज्वारीची भाकर किंवा बाजरीच्या भाकरीसोबतच खा, त्यासोबतच छान लागते, पोळीसोबत नाही एवढं चांगलं लागत. तर मी आता पाणी ओतून धुवून घेते एकदम स्वच्छ असं. तर मी दोन पळ्या तेल ओतलेलं आहे, अजून थोडं ओतते, लसूण टाकते आणि लसणाला लालसर रंग येईपर्यंत परतून द्यायचं, म्हणजे त्यात गावरान लसणाचा पूर्ण अर्क आपल्या भाजीमध्ये उतरेल. आता आपण घालूया मिरच्या. आपलं लसूण भाजला आहे, आता आपण टाकू याला. या भाजीला ना वरून पाणी टाकायचं नाही, मीठ टाकलं ना त्या मिठामुळे त्या भाजीला आपोआप पाणी सुटतं. आम्ही कडवळ पेरलं ना ज्वारी, तर त्यात आली होती ही उगून. घरची घरची भाजी किती पण खा. मी काल पण केली होती आणि आज पण केली.
काय काय आता
सासूबाईंचं इथंच चालू झालं खायचं. त्याचं बी काढत तसं त्याच्या नडात पसंत बी सगळं दिल्यावर.
मला नाही भाऊ.
बघा एवढे सापडले ना, दोन किलो असतील की.
तुला अक्कल दे.
पिकलेले पिकलेले किती भारी बघा ना, हे बघ. हम्म पिकली पिकलेले पिकलेले बघ सारश.
तिकडे दोनच आहेत तेवढे, हे सारे कच्चेच आहेत. उद्या उद्या
मला सापडल्या आहेत दोन पप्पाया झाडाच्या. आपण प्लेट चाकू सगळं आणलंय. तुला खायचं ना? तुला आवडते ना अशी पप्पाई? आवडलं तुला?
म्हणा हा.
ते कसं खात असं चॉकलेट? ए आवडलं का?
बिझी सध्या खाण्यात.